एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच अनेक भागांमध्ये वातावरण बदलायला सुरुवात झालेली आहे. कुठे ढगाळ वातावरण आहे, कुठे पाऊस पडतोय तर कुठे ऊन सुद्धा पाहायला मिळतंय. मुंबई असेल किंवा विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, या सगळ्या भागांमध्ये कालपासूनच पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. कुठल्या भागांमध्ये आता अलर्ट देण्यात आलेले आहेत असे सुद्धा काही जिल्हे आहेत जिथे ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, म्हणजेच त्या भागांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मेघगर्जनेसह पाऊस पडणार आहे. हे जिल्हे नेमके कोणते आहेत, पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातलं हवामान कसं असणार आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूयात सॅटेलाइट इमेज. या इमेजवरून आपल्याला कळेल की महाराष्ट्र असेल किंवा भारतावर कशा प्रकारचं वातावरण आहे. अरबी समुद्रातील चक्राकार वाऱ्यांमुळे दक्षिण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि त्याचाच परिणाम म्हणून इकडे बघा महाराष्ट्रात कशा प्रकारचं ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. उत्तर महाराष्ट्र असेल, कोकणाचा हा सगळा भाग असेल, मराठवाडा असेल, इकडे मोठ्या प्रमाणात पावसासाठी अनुकूल परिस्थिती तयार झालेली आहे, ज्याचा परिणाम म्हणून गेले 2 दिवस झाले किंवा पुढचे 2 दिवस सुद्धा महाराष्ट्रावर पावसाचं सावट असणार आहे. कुठे काय इशारा दिलेला आहे तो मॅप वाईज आपण पाहणार आहोत. हा बघा 2 तारखेचा अंदाज आहे पावसाचा आणि सगळे जर फक्त सोलापूर सोडलं तर सगळ्या ठिकाणी पावसाचा अंदाज दिलेला आहे. कुठे ऑरेंज अलर्ट आहे तर कुठे येलो अलर्ट आहे. ऑरेंज अलर्ट म्हणजे काय तर सोसाट्याच्या वाऱ्यासह मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह पाऊस पडेल. आणि येलो अलर्ट म्हणजे काय तर नॉर्मल तिथे पाऊस पडणार आहे, तिथे वारे नसतील किंवा विजांचा कडकडाट नसेल. आता ऑरेंज अलर्ट कुठे आहे तर अहिल्यानगर, नाशिक, संभाजीनगर, जालना, बीड, सातारा, पुणे या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे, तिथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. अमरावती आणि चंद्रपूरला सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. पण त्याचबरोबर जळगाव, धुळे, नंदुरबार आणि हा सगळा कोकणाचा पट्टा, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या सगळ्यांना येलो अलर्ट आहे. या सगळ्या भागामध्ये पावसाचा अंदाज दिलेला आहे. आणि चंद्रपूरमध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट दिसतोय, म्हणजे तिथे मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर जिथे गेल्या 2 दिवसांआधी आपण बघितलं तर 42 डिग्री सेल्सिअस तापमान होतं, जिथे उन्हाचा वारा दिवसेंदिवस वाढत होता, त्याच चंद्रपूरमध्ये आता पावसाचा अंदाज दिलेला आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता वातावरणात, हवामानात कशा प्रकारे बदल होत आहेत. एप्रिल महिन्याची सुरुवातच या बदलांमुळे झालेली आहे, त्याच्यामुळे पुढचा अख्खा एप्रिल महिना पावसाची उघडझाप आणि वातावरणात मोठ्या बदलांपासून होऊ शकतो, मोठे बदल वातावरणात होऊ शकतात. 3 आणि 4 तारखेचा अंदाज काय आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. 3 तारखेला पावसाची जी तीव्रता आहे ती थोडी कमी होणार आहे आणि इकडे तुम्ही जर बघितलं तर विदर्भामध्ये पाऊस असणारच आहे. विदर्भातील सगळे जिल्हे, भंडारा जर सोडला तर सगळ्या ठिकाणी येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. बाकी रायगड असेल किंवा सिंधुदुर्गामध्ये पाऊस पडणार आहे, पुणे, त्याच्यानंतर सांगली, सातारा आणि कोल्हापूरमध्ये पाऊस पडणार आहे. मराठवाड्यामध्ये सगळ्याच ठिकाणी जवळजवळ पाऊस पडेल. संभाजीनगर, जालना, बीड, वाशिम असा सगळा जो आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज 3 तारखेला आपण जर बघितलं तर दिलेला आहे. फक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये ग्रीन अलर्ट आहे, म्हणजे त्या ठिकाणी ढगाळ वातावरण असेल पण पाऊस नसेल. 4 तारखेला पावसाची तीव्रता आणखीन कमी होईल. इथे आपल्याला दिसतंय फक्त हा जो भाग आहे सोलापूर, लातूर, धाराशिव, पुणे, सातारा आणि इकडे जर आपण बघितलं परभणी या ठिकाणी पाऊस असणार आहे. बाकी सगळ्या ठिकाणी विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्र या सगळ्या भागामध्ये ग्रीन अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच आता जर आपण बघितलं तर पुढच्या 2 ते 3 दिवसांचा हवामानाचा हा अंदाज होता आणि एप्रिल महिन्याची सुरुवातच पावसाने झालेली आहे. जर आपण गेले 2 महिने बघितले तर गेल्या 2 महिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सुख पाहायला मिळत होतं, पण आता एप्रिल महिन्यात तसं नसणार आहे. मान्सून पूर्व जो पाऊस असतो त्याची सुरुवात झालेली आहे आणि यावरूनच आता जेव्हा मान्सून महिना येईल, म्हणजे जेव्हा जून महिन्यात खरा पाऊस पडेल तेव्हा तो जो पाऊस असतो तो पाऊस कशा प्रकारे कुठल्या विभागात कसा पडेल हा या पावसावरून विभाग काउंट केला जातो. त्याच्यामुळे एप्रिल महिन्यातला पाऊस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण याच पावसावरून ह्या महिन्यामध्ये किती पाऊस पडतो यावरूनच जून महिन्यामध्ये कशा प्रकारे पाऊस पडतो हे समजणार आहे. पुढच्या 2 ते 3 दिवसांचा हा हवामानाचा अंदाज होता आणि आपल्याला काय दिसतंय तर 2 दिवस महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस असणार आहे, ढगाळ वातावरण असणार आहे, उन्हाची तीव्रता थोडी कमी होणार आहे. आता किती दिवस हे सगळं वातावरण असेल तर पुढचे 4 ते 5 दिवस म्हणजे 6 तारखेनंतर 6 एप्रिल नंतर महाराष्ट्रातलं वातावरण पुन्हा आधीसारखं व्हायला सुरुवात होणार आहे. म्हणजेच पुन्हा कडक उन्हाळा येऊ शकतो, पुन्हा उन्हाचा पारा चढू शकतो, पण तोपर्यंत पुढचे 4 दिवस तरी महाराष्ट्रात ढगाळ वातावरण असेल आणि पावसाची शक्यता आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करण्याची गरज आहे, काळजी घेण्याची गरज आहे, कारण पुढचे 2 ते 3 दिवस अवकाळी पावसाचं सावट महाराष्ट्रावर असणार आहे आणि 6 तारखेनंतर पुन्हा एकदा उन्हाळा येऊ शकतो, उन्हाचा पारा चढू शकतो, पण त्यानंतर एप्रिल महिन्याच्या एंडिंगपर्यंत पावसाची उघडझाप ही सुरूच असणार आहे. त्याच्यामुळे हवामानाचे अंदाज कसे असतील यावर लक्ष ठेवण्याची गरज आहे. तुमच्या भागात सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे, तिथे काय परिस्थिती आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणखीन हवामान रिलेटेड तुम्हाला जर काही प्रश्न असतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.